राज्यातील यंदाचा गळीत हंगामाची अंतिम टप्प्याकडे वाटचाल सुरू आहे. राज्यातील दोनशे साखर कारखान्यांपैकी एकशे वीस कारखान्यांनी गळीत हंगाम संपल्याचं जाहीर केलंय. दरम्यान राज्यात मार्च अखेरपर्यंत एक हजार सेहेचाळीस पूर्णांक त्र्याऐंशी लाख टन ऊसाचं गाळप झालंय. त्यातून एकशे सात लाख टन साखरेचं उत्पादन झालं असून अजूनही सदुसष्ट कारखान्यांचा हंगाम सुरू आहे. त्यामुळं हंगामाअखेर एकशे नऊ लाख टन साखर उत्पादनाचा अंदाज आहे. मागच्या वर्षीच्या तुलनेत यंदा ऊसाचं गाळप वाढल्यानं मागील दोन वर्ष साखर उत्पादनात अग्रेसर राहिलेल्या उत्तर प्रदेशला यंदा महाराष्ट्र मागं टाकण्याची शक्यता आहे.
राज्यातील यंदाचा गळीत हंगामाचा अखेरचा टप्पा सुरू आहे. राज्यात दोनशे साखर कारखान्यांनी यंदा ऊस गाळप केलाय. त्यापैकी एकशे वीस कारखाने बंद झालेत, तर सदुसष्ट कारखाने अजूनही ऊस गाळप करतायत. त्यातून आज अखेर एकशे सात लाख टन साखरेचं उत्पादन झालंय, तर उर्वरित सदुसष्ट कारखान्यांच्या हंगामातून एकूण एकशे नऊ लाख टन साखर उत्पादनाचा अंदाज आहे. मार्च अखेर एक हजार सेहेचाळीस पूर्णांक त्र्याऐंशी लाख टन ऊसाचं राज्यात गाळप झालंय. महाराष्ट्राबरोबर ऊस उत्पादनामध्ये उत्तर प्रदेशचा नंबर लागतो. युपीमध्ये आतापर्यंत सत्त्याण्णव लाख टन साखर उत्पादन झालं असून हंगामाअखेर जास्तीत जास्त एकशे पाच लाख टन साखर उत्पादन होईल असा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. याबाबतची माहिती राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघाचे व्यवस्थापकीय संचालक प्रकाश नाईक नवरे यांनी दिली. महाराष्ट्राचं साखर उत्पादन एकशे नऊ लाख टनापर्यंत जाणार असल्यानं यंदा महाराष्ट्र साखर उत्पादनात उत्तर प्रदेशला मागे टाकेल असं ते म्हणाले. यंदाच्या हंगामाअखेर देशातील निव्वळ साखर उत्पादन तीनशे अठरा लाख टन होण्याचा अंदाज असून ते गेल्या वर्षीच्या तीनशे तीस पूर्णांक नव्वद लाख टन साखर उत्पादनाच्या तुलनेत केवळ तेरा लाख टनानं कमी असेल. या व्यतिरिक्त सतरा लाख टन साखर इथेनॉल निर्मितीकडे वळवण्यात आल्याची माहिती नाईक नवरे यांनी दिली. यंदा सरासरी साखर उतार्यात शून्य पूर्णांक अठ्ठावीस टक्के वाढ झाल्यानं निव्वळ तीनशे लाख टन साखर उत्पादन जवळपास गेल्या वर्षी मार्च अखेर झालेल्या साखर उत्पादनाच्या बरोबरीनं आहे असंही नाईक नवरे म्हणाले. केंद्र सरकारनं डिसेंबरमध्ये इथेनॉल निर्मितीवर निर्बंध लादले होते, त्यामुळे कारखान्यांच्या इथेनॉल प्रकल्पात हेवी मळीचा साठा शिल्लक आहे. त्याचा पूर्ण वापर केल्यास एकशे सात कोटी लिटर इथेनॉलचं उत्पादन वाढू शकतं असंही सांगण्यात आलंय.